हाय, मी Nilam. प्राध्यापक डॉक्टर विभा शहा यांच्या देणं या कथासंग्रहातील पाच अक्षरे ही पुढील कथा ऐकूया. छोट्याशा टेकडीवरचं नव्यानं बांधलेलं गीता मंदिर सकाळच्या कोवळ्या सूर्यकिरणात तळपत होतं. मंदिरासमोरच्या प्रशस्त मोकळ्या आवारातला पिंपळ वृक्ष सळसळत होता. पिंपळाचा पार, भोवतालची दगडी फरशी सदैव स्वच्छ राखल्यामुळे मंदिराचं पावित्र्य जपलं जाई. सकाळ संध्याकाळ भक्त दर्शनासाठी येत. घडीभर पारावर टेकत सर्वांनाच तिथे शांत प्रसन्न वाटे. टेकडीच्या पायथ्याशी गोपीचंद पुजारी राहत होता. सकाळची यथासांग पूजा, दोन्ही वेळची आरती तो नित्य नेमाने भक्तीने करी. गोपीचंदने सकाळची पूजा आवरली आणि तो पारावर येऊन बसला. त्याला समोरून वेलू गणेश येताना दिसला. कमरेला पांढरे शुभ्र जरीकाठी धोतर, खांद्यावर उपरणं, गळ्यात जानवं, कपाळावर केशराचा तिलक रेखलेल्या गौरवर्णाच्या वेलू गणेशाला बघून गोपीचंद चटकन पारावरून उतरला. जय श्रीकृष्ण म्हणत दोघांनी एकमेकांना अभिवादन केले. वेलू गणेश मंदिरात गेला, दंडवत घातला, स्तोत्र म्हटले, भक्तिभावानं दर्शन घेतले. तो सभा मंडपातल्या बाजूच्या भिंतीकडे पाहत उभा राहिला. गोपीचंदचं लक्ष त्याच्याकडेच होतं. वेलूला निश्चलपणे उभा राहिलेला पाहून गोपीचंद त्याच्याजवळ गेला. त्याने वेलूला हळू
काम कधीपासून सुरू करणार? बघू. कितीतरी दिवसापासून बघू बघूच चाललंय.
विचार तरी काय आहे? विचार काय असणार? रंगात बांधून ठेवावा असा एकही चेहरा मला मिळत नाहीये. नुसता चेहरा पाहिला तरी संपूर्ण व्यक्तिमत्व प्रतीत व्हायला हवे, अशा चेहऱ्याच्या शोधात आहे मी. शोध संपला की काम सुरू. कमाल आहे, परमेश्वराने निर्मिलेल्या या दुनियेत एकसारखी दोन नाहीत. सभोवती मुबलक माणसे असताना तुला चेहरा सापडत नाही म्हणजे आश्चर्यच म्हणायचे. परवा तू कुठे गावाला गेला होतास म्हणे, कुणीकडे? पुढचं काही न ऐकता न बोलता वेलू निघून गेला. झर झर टेकडी उतरून खाली आला. त्याच्या मागोमाग गोपीचंद आपल्या घरी परतला. गोपीचंदला वेलू गणेशचा हट्टी एककल्ली स्वभाव थोडासा समजला होता. हा कलावंत इतरांपेक्षा वेगळा मनस्वी स्वभावाचा आहे. याला नाही पैशाची पर्वा, नाही कीर्तीची फिकीर. मन मानेल तसे जगणेच याला परमप्रिय. स्वच्छंदी असला तरी हा उच्छृंखल मात्र अजिबात नाही.
कसलेही व्यसन नाही. शुद्ध शाकाहारी भोजन घेतो. स्त्रियांची चित्रे काढतो. सुंदर तरुणी त्याच्यासमोर विशिष्ट पद्धतीने बसलेली असते. मात्र याचे पूर्ण लक्ष कागदावरच्या रेषांवर आणि रंगावरच स्थिरावलेले असते. वागणे, बोलणे सारेच मर्यादशील. तो स्त्रियांकडे अभिलाषेने मुळीच बघत नाही. आपल्या चित्रकलेवर याचे निरातिशय प्रेम आहे व त्याचा अभिमानही आहे. प्रमुख विश्वस्त माधव प्रसाद गोयंकांनी एकदा कामाबाबत विचारले असता बाणेदारपणे उत्तर दिले, त्यांच्याविषयी याच्या मनात आदर आहे, पण याला त्यांचा दरारा वाटत नाही. वेणू गणेशला कितीतरी संस्कृत श्लोक, स्तोत्रे, कथा मुखोद्गत आहेत. रामायण, महाभारतातील असंख्य घटना, प्रसंग तपशिलासह ज्ञात आहेत. कितीतरी प्रसंग त्याने आपल्या चित्रातून सजीव केले आहेत. याची चित्रे पाहणाऱ्यांचे नुसते लक्ष वेधून घेत नाहीत, तर मोहित करून मंत्रमुग्ध करून सोडतात. त्यामुळे सर्वच नागरिक त्याच्या चित्रांची मुक्त कंठाने स्तुती करतात. हे सर्व गोपीचंदने स्वतः अनुभवले असल्यामुळे देवस्थान समितीने जेव्हा सभामंडपातल्या भिंतीवर श्रीकृष्णाच्या जीवनातील चित्रे रेखाटून घेण्याचा निर्णय घेतला, तेव्हा गोपीने वेलू गणेशच्या नावाची जोरदार शिफारस केली. काही विश्वस्त वेलूच्या चित्राकृतीने सजलेली वेगवेगळी ठिकाणे समक्ष पाहून आले. वेलू गणेशाची प्रत्यक्ष भेट घेऊन त्याच्या संग्रहातील चित्रे पाहिली. नंतर सन्मानाने त्याला आमंत्रण देऊन काम दिले. ब्रह्मपुरीतील मंदिराचं काम चित्रकार मोहन वर्माला दिलेलं होतं, परंतु मोहन वर्मा आणि वेलू गणेश यांच्या चित्रनिर्मितीच्या पद्धती वेगळ्या आहेत. दोघेही चित्रकलेत निष्णात. मोहन वर्माची रेखाटणे अतिशय प्रमाणबद्ध असतात. रंगसंगती अनुकूल आणि उठावदार असते. तरीही त्याची चित्रे काहीशी भडक वाटतात. प्रमाणबद्ध रेखाटणे जरी शास्त्रशुद्ध असली तरी त्याच्या चित्रातली माणसे एकसारखी वाटतात. राम, लक्ष्मण, सीता यांची वस्त्र प्रवरणे, दागिने, किरीट, मुकुट वेगवेगळे असले तरी तिन्ही चेहरे एकाच तोंडवळ्याचे दिसतात. असं विश्लेषण जाणकारांनी केल्यावर ते काम वेलू गणेशला देण्यात आलं. ब्रह्मपुरीतील मंदिराच्या भिंतीवर आणि घुमटाच्या आतील वर्तुळाकार भागावर वेलू गणेशने पुराणातील घटना, प्रसंग अतिशय अप्रतिम साकारले आहेत. तिथे शंकराच्या तांडव नृत्यांचं एक अतिशय सुंदर चित्र पाहिल्यावर गोपीचंदने त्याला विचारले, शंकराचं इतकं आशयपूर्ण, प्रमाणबद्ध, सजीव वाटावं असं चित्र तू कसं काय काढलंस? एका मध्यरात्री मला भगवान शंकर दिसले. काय? होय, तो भास किंवा आभास नव्हता. मला आतल्या उर्मीनं श्री शंकराचं दर्शन झालं. जे मी प्रत्यक्ष बघितलं तेच मी रेखाटलं. गोपीचंदने मान डोलावून होकार दिला. स्वारी जरा विक्षिप्तच आहे असं मनातल्या मनात म्हणाला. वेणू गणेश नुसताच चित्रकार नाही, तो गायकही आहे. अश्विन महिन्यातल्या नवरात्रोत्सवात महालक्ष्मी मंदिरात उत्तम कीर्तन केले. त्याचे वडील वेदशास्त्र निपुण आहेत. संस्कृत भाषेचे शिक्षक म्हणून काम करतात. संगीत विशारद आहेत. त्यामुळे वेलूने बालपणी संगीताचे धडे गिरवले, पण त्याचा ओढा चित्रकलेकडेच राहिला. चित्रकलेचा वारसा त्याला बहुधा मातुल घराण्यातून मिळाला. आई सुरेख रांगोळ्या रेखते. मामा चित्रकार आहेत. एकदा आईबरोबर मामाकडे गेला असता वेलूने अंगणातल्या फरशीवर खडूने एक चित्र काढले. रंगीत खडू घेऊन तो ते चित्र रंगवू लागला. रंगकाम एकाग्रतेने चालू होते. तो जेवणाच्या पंक्तीला गेला नाही. मामीने हाका मारल्या पण त्याच्यापर्यंत पोचल्या नाहीत. मामा स्वतः अंगणात आले. वेलूच्या मागे जाऊन उभे राहिले. वेलूने टापा उचलून पळण्याच्या पवित्रात असलेल्या घोडेस्वार चितारला होता. घोडेस्वार, त्याच्या हातातला लगाम, रिकबीतला पाय, बसण्यातली ऐट, घोड्याचा उमदेपणा सारं सुंदरपणे व्यक्त झालेलं होतं. छोट्या वेलूच्या हाताचं कसब बघून मामा थक्क झाले. त्यांनी पाठ थोपाटली, म्हणाले, वा, छान काढलंयस चित्र. कुणाकडे शिकलास? शाळेत शिकवतात? शाळेत चित्रकलेचा तास असतो आठवड्यातून दोन वेळा. तेव्हा घर, झाड, बदक, चिमणी, वर्तुळ, चौरस हेच फक्त शिकवतात. माणूस, घोडा वगैरे प्राणी शिकवत नाहीत. मग तू कसं काय काढलंस? आपल्या मनानच काढलं. वा, हुशार आहेस. मी चित्रे काढतो माहित आहे? हो. खाली मान घालून वेलू हळूच उत्तरला. माझी चित्र बघितली आहेस तू? वेलूने नकारार्थी मान हलवली. आत्ता जेवायला चल, दुपारी तुला माझी चित्रे दाखवतो. जेवण झाल्यावर मामा बामकुक्षी करू लागले. वेलू उत्सुक होऊन भावंडांबरोबर खेळत बसला. चार वाजता मामांनी वेलूला हाक मारली. वेलू पळतच गेला. मामांनी रंगशाळेचे कुलूप उघडून वेलूला आत नेले. तो चित्रे बघण्यासाठी अधीर झाला होता. मामांनी भिंतीलगत उलटी करून ठेवलेली चित्रे एक एक सुलट करून वेलू गणेशला दाखवायला सुरुवात केली. त्यामध्ये निसर्गाची, घरे, मंदिरे, राजवाडा यांची तर काही स्त्री पुरुषांची रंगी चित्रे होती.
काही फक्त रा काळ्या रंगातली तर काही नुसतीच रेखाटली होती. सर्वच चित्रे वेधक आणि सुंदर रंगसंगतीची होती. वेलूला खूप आवडली. त्याच्या मनात भरली. मामा, तुमची सगळी चित्र फारच सुंदर आहेत. हो ना, आता तू पण अशी छान चित्रे काढायची. पण मला कोण शिकवणार? का, तुमच्या गावात कोणी चित्रकार नाही? मला काही माहित नाही, तुम्ही शिकवाल? आता उद्याच तर तुम्ही जाणार, तुझी शाळा सुरू होणार. अभ्यास करून पदवी तर घेतलीच पाहिजे. पोटा पाण्यासाठी नोकरीसाठी त्याची गरज आहे. तुझा चित्र काढायचा छंद चांगला आहे. उद्या जाताना मी तुला चित्रासाठी लागणारे सर्व साहित्य देतो. अभ्यास झाल्यावर मोकळ्या वेळेत तू जमतील तशी चित्रे काढ. पुढच्या वेळी इकडे येताना तुझी चित्रे घेऊन ये. तुझ्या आईशी मी बोलतो. मामांनी वेलूला चित्रासाठी लागणारे कागद, स्टँड, पेन्सिली, रंग, कुंचले इत्यादी सर्व साहित्य दिले. ते आपल्या बहिणीला म्हणाले, वेलूला उत्तम चित्रे काढता येतात हे मला माहीत नव्हतं. त्याच्या चित्रकलेचं चीज होऊ दे. त्याला एखाद्या चांगल्या चित्रकला शिक्षकाची शिकवणी ठेव, अनुमान करू नको. घरी आल्यावर आईने शाळेतल्या शिक्षकांची स्वतंत्र शिकवणी वेलूसाठी लावली. वेलू रमला. तो सफाईदार चित्रे काढू लागला. त्याने आर्ट स्कूलचीच पदवी घेतली आणि उत्तम चित्रकार झाला. ही तशी बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. गावात श्रीकृष्ण जन्माष्टमीची धामधूम चालू होती. दहीहंडी, गोपाळकाला असे खेळ चालू होते. वेलू असाच रस्त्याने चालला होता. त्याच्या घराच्या गल्लीच्या कोपऱ्यावर एक जुनाट कौलारू घर होते. आई वडील दोघेही शेतमजूर असल्याने सकाळीच कामावर गेले होते. त्यांची दहा अकरा वर्षाची मुलगी आपल्या तीन लहान भावंडांना सांभाळीत होती. सर्वात लहान दीड एक वर्षाच्या बाळाला जोजवताना त्या मुलीचा चेहरा निरागस प्रेमाने ओथंबला होता. वेलूला हे दृश्य फारच आवडले. तिच्या डोळ्यातले वात्सल्य बघून तो भारावला. थोडा वेळ तिथेच बाजूला उभा राहून त्याने ते दृश्य नजरेत साठवले. वेलू माघारी वळून घरी परतला. आपले चित्राचे साहित्य घेऊन पुन्हा तिथे गेला. बाळ मुलीच्या मांडीवर झोपले होते. वेलू पुढे होऊन मुलीशी बोलला. यशोदा कृष्ण चित्रासाठी त्याने या भावंडांची निवड केली. नंतरच्या पाच सहा दिवसात त्या मुलांना खाऊ देऊन त्याने चित्र पूर्ण केले. वेलूचे हे चित्र अतिशय सुंदर झाले. पुढे काही वर्षानंतर मुंबईतल्या चित्र प्रदर्शनात या चित्राला प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले. त्यानंतरही वेलूने त्या मुलीची आणि बाळाची स्वतंत्र अशी काही चित्रे काढून आपल्या संग्रही ठेवली. त्याच्या संग्रही गावाबाहेरच्या टेकडीवर काढलेली निसर्गाची जलरंगातली चित्रे पण जमा झाली. मामांनी वेलूच्या चित्रांची प्रशंसा केली. वेलू जास्तच खुश झाला.
आता एक अभिजात अव्वल चित्रकार म्हणून वेलू गणेशची ओळख तयार झाली. चित्रातील प्रमाणबद्ध रेषा, अचूक रंगसंगती, हुबेहूब बोलका चेहरा, भावदर्शी डोळे अशा खुबीने रेखलेले असत की सबंध व्यक्तिमत्व त्यातून सहज प्रगट होई. ही त्याच्या कुंचल्याची जादूगिरी होती. मोहम्मद रफीची कितीतरी गाणी त्यातल्या सुरावटीमुळे ऐकणाऱ्यांच्या काळजात कालवाकालव निर्माण करतात. त्याच वेळी ती पुन्हा पुन्हा ऐकावी, गुणगुणावीशी वाटतात. तशीच वेलूची कितीतरी चित्रे रसिकांच्या मनात विविध भावस्पंदने निर्माण करीत मनाच्या अवकाशात रुतून बसतात. ती पुन्हा पुन्हा पाहावी वाटतात. प्रत्येक वेळी ती नवा वेगळा अर्थ सुचवतात. त्यामुळे त्याचा लौकिक दिवसेंदिवस वाढतच होता. वेलू गणेशने मंदिरातल्या त्या भिंतीवर श्रीकृष्णाची रासक्रीडा हा विषय घेण्याचे विश्वस्तांच्या संमतीने ठरविले. त्यासाठी अनेक रेखाचित्रे काढली. दिवसच्या दिवस खर्च केले, पण प्रयत्न करूनही त्याच्या नजरेपुढे राधा येत नव्हती. स्वतःची जुने चित्रे काळजीपूर्वक पाहून तिथे काही मिळते का तेही पाहिलं, पण काहीच त्याच्या मनात येत नव्हतं. अस्वस्थता वाढत होती. आता तर त्याला कामाचाच कंटाळा येऊ लागला होता. दिवस जात होते. झरझर टेकडीवरून उतरून तो क्षणभर पायथ्याशी थांबला. तो बाजारपेठेकडे वळला. चालता चालता बाजारपेठेची वाट संपली. माळ आला. पलीकडच्या शेतातील उसाचे पांढरे तुरे वाऱ्यावर डुलत होते. दूरवर गुऱ्हाळे सुरू होती. गुळाचा गोड वास पसरला होता. रस्त्याच्या कडेला माळावर ऊस तोडणी कामगारांची नवी पाले पडली होती. अचानक वेलूची पावले थबकली. एका पालाच्या बाहेर तीन दगडाच्या तल चुलीवर एक तरुणी भाकरी भाजत होती. चुलीतल्या ज्वाळांच्या धगीने तिची गोरी कांती तप्त सुवर्णासारखी तेजस्वी दिसत होती. भव्य कपाळ, त्यावर बिंदी, धारदार नाकात नथणी होती. विशाल आणि मासोळीसारखे लांबट काळे भोर डोळे थेट कानापर्यंत पोचले होते. काळ्या जाड पापण्यांमुळे ते अर्धोन्मिलित कमळासम भासत होते. कानातले लांब झुम झुमके डोलत होते. दंडात व हातात पांढऱ्या हस्तिदंती बांगड्या होत्या. गुजराती पद्धतीचा उलटा पदर घेतलेली ओढणीसारखी बांधणीची साडी, घेरदार परकर, घट्ट काचोळीचे बंद पाठीवर बांधलेले, तरी बरीच पाठ उघडी होती. परमेश्वराने मुक्तपणे तिच्यावर सौंदर्याची बरसात केली होती.
चुलीतल्या विस्तवावर पाणी टाकून ती उठली. दोन्ही हात उंच करून तिने अवघडलेपणा दूर केला. एक एक पाऊल पुढे टाकत ती पलीकडच्या पालाकडे निघाली. वेलू गणेश भान हरपून कधी नजरेच्या कोपऱ्यातून तर कधी डोळे विस्फारून ते सौंदर्य पाहत राहिला. त्याच्यासाठी तो दिवस प्रखर चैतन्याचा होता. आज अचानकपणे त्याला इतके दिवस तीव्रतेने हवा होता तो राधेचा चेहरा या माळरानावर गवसला होता. सलग दोन तीन दिवस तिचे निरीक्षण केल्यानंतर वेलू तिला व तिच्या घरच्यांना भेटला. त्याने सौदा ठरविला. तिच्या ऊस तोडणीच्या मजुरीच्या तिप्पट पैसे देण्याचे कबूल केले. काही रक्कम आगाऊ दिली. त्या मुलीला तो राधेचे मॉडेल म्हणून वापरणार असल्याने तिची वेगवेगळ्या पोजमधली चित्रे तो काढणार होता. तिच्यासह घरच्यांना त्याने सर्व समजावून सांगितले. सर्वांना त्यानं मंदिरात आणलं, तिथलं झालेलं काम दाखवलं. बाजूच्या भिंतीवर राधाकृष्णाच्या विविध रासक्रीडा रंगवणार असल्याचं सांगितलं. ती मुलगी डोळे विस्फारून आ वासून पाहत ऐकत होती. दुसऱ्या दिवशीपासून ती मुलगी दररोज सकाळी नियमितपणे येऊ लागली. वेलू उत्साहाने कामाला लागला. तो तिची रेखाचित्रे काढू लागला. कधी कधी काम संपल्यावरही ती मुलगी थांबू लागली. ऊस तोडणीला गेलेली तिची माणसे संध्याकाळीच घरी परत येत असल्यामुळे तिला परत जाण्याची घाई नसायची. एकदा वेलू गणेश काम थांबवून काही कारणासाठी गेला. ही मुलगी सहजच बसल्या बसल्या त्याची जुनी चित्रे चाळत होती. त्यामध्ये अनेक स्त्री रेखाटने होती. तिची नजर एका रेखाटनावर स्थिर झाली. ती विस्मित होऊन अगदी निरखून ते चित्र पाहत असतानाच वेलू परत आला. तिचे लक्षच नव्हते. पुढे होऊन वेलूच तिला म्हणाला, पूर्वी गावात असताना मी कृष्णाष्टमीच्या दरम्यान ही चित्रे रेखाटली होती. त्या मॉडेलचं नाव तुम्हाला आठवतं का? हो, राजकुवर. ती मुलगी चमत्कारिकपणे हसली. तिने आपल्या डाव्या हातातल्या हस्तिदंती बांगड्या वर सरकवल्या आणि मनगटावरचं गोंदण वेलूला दाखवलं. राजकुमार ही पाच अक्षरे तिथे गोंदलेली होती.